थांब, थांब, माफी मागू दे. चल, चल.
थांब, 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 थांब. ए, थांब रे, थांब.
इधर आजा, मारते नहीं इधर.
क्या क्या
क्या बोला? मराठी
मॅटर सांगा, काल काय झालं?
नहीं, ये बात नहीं बोले.
लेडीज को गाली देता?
नहीं सर.
तू मराठी बोलतो की नाही?
जी बोलता.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
जी नहीं.
क्यों बोला फिर?
जी ये बात कहाँ बोले?
मराठी आती नहीं?
प्रेमानं प्यार से अगर बोलते तो छोड़ देते ना हम.
त्याला अगर म्हणला असता, मेरे को मराठी नहीं आती, मैं सीख रहा, तो तेरे को आती थी क्या हम? हाँ, इतकी दादागिरी, इतकी मस्ती आली का रे तुला?
वीडियो में बहुत
बाहेर.
बाहेर.
माफी माग, माफी माग.
आता आता पण त्याला माफी मागायची.
त्याला मागू द्या, त्याला.
बोलल्यावर बोलले का?
ए दस्ते आणा. मारते नहीं, आप कोई नहीं मारता.
जिस विश्वास तुम इसको बोला, वो विश्वास पाहिजे तू इसको कोई नहीं मारेगा, खाली इससे माफी मांगना.
मैं तुम्हारे विश्वास
माफी मांगना खाली इनको.
बाहर आके माफी मांगा.
ए, माफ.
ए, माफी
ए, दस्ते.
माफी माग.
मराठी बोल. बाहेर नाही, बाहेर.
फिर भी कुछ
जोरात म्हणा, जोरात म्हणा.
मी मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी माणसं
माणसाची माफी मागतो. मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो. मी राजसाहेबांची माफी मागतो. याच्यानंतर चूक होणार नाही, पण याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होणार नाही. हा, मराठी शिकशील ना? शिकतो की नाही? दमादमानं शिक. आता नंतर जर आरमूट बोलला कुणाला तर लई मारतो बेट्या.
आरमूट बोलायचं नाही जी भाषा आहे ती.
उन्होंने भी एडमुट.